नमस्कार, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर बातमी मुजोर कंडक्टर अधिकाऱ्याची.
काय म्हणणं आहे तुमचं? तुमचं नाव काय आहे?
हे धरा तुमचे पैसे.
पैसे नाही हो, पैसे दिले मी तुम्हाला.
हे धरा पैसे.
पैसे काऊन घेऊ?
इतके लोक आहेत.
पैसे काऊन घेऊ मी? तुम्हाला पैसे क्लिअर दिलेले का उतरू देऊ राहिले?
किती विचित्र माणूस.
तुमच्या घरची गाडी आहे किती?
घरची गाडी तुम्हाला.
प्रायव्हेट गाडी नाही ती, प्रायव्हेट गाडी नाही. पैसे दिले मी तुम्हाला.
हॉटेल नोट नको.
तुम्हाला पैसे दिले हो, खाली बसा, एक मिनिट. खाली बसा तुम्ही.
तुम्हाला मी वाद घातला का?
हा?
तुम्हाला काय
मी वाद घातला का तुम्हाला? मी वाद घातला का? मी वाद घातला का?
थांबा, तुम्ही थांबा.
थांबव गाडी.
मी काय बोललो तुम्हाला?
मी काय बोललो?
पैसे दिले तुम्ही.
फाटेल पैसे दिले ना? मी घरी तयार केले पैसे? पैसे मी घरी तयार केले का?
पैसे तयार.
पैसे मी घरी तयार केले का?
एका शब्दात काय बोललो?
पैसे मी घरी तयार केले का?
थांबा ना हो 2 मिनिटं. भांडून काय तर मग बोलायची पद्धत काय आहे?
पैसे मी घरी तयार केले का? हा?
बोलायची पद्धत काय आहे?
ते नोटावर नंबर नंबर काढला नोटावरचा.
तुम्ही हे चार वेळेस चार वेळेस नोट बदलून दिली मला, चार वेळेस.
त्या नोटावरचा नंबर काढले का? नोटावरचा नंबर काढले का? मला दाखवा पहिले तुम्ही.
गाडी बंद करा तुम्ही.
अरे तुम्ही द्या नोट त्यांना.
तो माणूस विनाकारण वाद घालून राहिला.
कोण कोण वाट घालून राहिला?
तुम्ही गाडी बंद करा, बंद करा तुम्ही.
नोटा चालवल्या त्या माणसाकडे.
त्या माणसाने किती हे करू राहिले माणूस सगळे पाहू राहिले.
अरे दिले नोट, नोट दिली ना. अरे दिली नोट आहे ना दुसरी तुम्हाला.
चार वेळेस दिले माणसाने बदलून.
अरे दिली त्यांना नोट, नोट दुसरी दिली मी त्यांना.
मग आता ते एक्स्ट्रा पण बोलत
त्यांना नोट दुसरी दिली ना मी. अरे दिली नाही दुसरी मी.
विनाकारण असं जास्त हुशार माणूस आहे हो.
कोण हुशार माणूस आहे?
चार वेळेस बदलून दिले.
अरे चार वेळा तुम्हाला नोट बदलून दिली मी बी.
चार वेळेस दिली तर मग होतोय करज बोले का? मी काय बोललो? हाय भाऊ चांगली.
अरे मग कोण काय म्हणलं तुम्हाला?
द्या पैसे आणि द्या तिकीट, मी देऊन राहिलो का?
अरे मग तिकीट घेऊन राहिले तुम्ही, तुमच्याकडे काय एवढं घेऊन राहिले?
फायदा नाही ना तुमचा.
कोणता?
काहीच विषय नाही.
तुम्ही का बोला शिल्लक?
आमच्याकडे नोट नाही, हे नाही, कशाला म्हणता?
का बोल विनाकारण दिली ना, मी बोललो का?
तुमच्या तुम्हाला म्हणलं कोण काय?
शिल्लक बोललो का?
हा? अरे पैसे दिले ना दुसरे मी, दुसरे दिले ना पैसे.
एकदा चांगली नोट द्यायची ना साहेब.
अरे दिली ना दुसरी नोट.
कंडक्टर घेत नाही तशी नोट, हो साहेब.
नंबर कटेल तिच्यावाला. अरे तिचा नंबर कटेल नाही ना.
नंबर कटेल नाही.
नंबर कटेल हे आमची जबाबदारी ती. बाबा नंबर कटेल आहे.
अरे मी काय म्हणतो?
मान्य आहे ना आपल्याला? पण नंबर कटेल नाही तिच्यावाला.
तुम्ही घेता का?
कोण?
नंबर न कटलेली नोट घेता का तुम्ही?
अहो, नंबर कटेलच नाही त्याला.
मी तुम्हाला नोट दिली समजा 100ची, फाडून दिली, नंबर कटला नाही, घेता का तुम्ही?
आणि मी कशी आणि मग पुरी कटेल नाही ती नोट.
हा, मग ते कसे घेतील बरं? ते कसे घेतील?
पुरी कटेल नाही नोट.
जाऊ दे ना आता. रोजच आहे.
मग आमचं रोजच आहे ना, त्यांचं कुठं रोजचं आहे? आमचं बी रोजच आहे ना.
हे वाद चाललं ना जागेवर बंद करा. हे वाद चाललं ना जागेवर बंद करा. 50 लोक रिकामे तुमचे बोलणं ऐकायला.
कोण ऐकू राहिलं? दिले पैसे मी त्यांना. अरे पैसे दिले मी त्यांना, पैसे दिले त्यांना मी. तुम्ही सांगू राहिले मला.
घरी घरी काय बोलायचं नाही ना हो साहेब.
पद्धत नाही ना.
मी काय बोलायचं नाही तसं.
पैसे दिले मी तुम्हाला.
पैसे दिले ना मला माहिती.
त्यांचं काही चुकलं नाही, या माणसाचं काही चुकलं नाही बरं. या माणसाचं काही चुकलं नाही.
बोललो का? काही बोललो नाही.
तुम्हाला पैसे दिले मी.
ते दोनदा तीनदा फाटक्या नोटा दिल्या.
अरे जे आहे ते दिले ना मी. अहो माझ्याकडे जे आहे ते दिले मी त्यांना.
आता हे
मग फाटक्या नोटा घेत नाही तो साहेब, घेत नाही कोणी घेत नाही.
फाटक्या नोटा म्हणजे मग कडक नोटा कुठून आणावा? बँकेतून, ATM मधून कुठून काढा?
हे लोक कुठून आले?
बुलढाणा.
कुठून आणायचे?
बुलढाणा, बुलढाणा.
अगोदरच.
दिले असते तर मला काही हे नाही ना प्रश्न.
बरोबर बरोबर.
घ्यायचा विषयच नाही ना. तुम्ही मला दुसरी दिली तुम्हाला, कोणती घ्या सांगा.
नाही नाही, तुम्ही एवढं सोप्यानं दिला नाही साहेब, चार वेळेस बोलून दिलं त्याला.
चार वेळेस बदलून दिले ना तुम्ही मला.
हा. तुम्ही डायरेक्ट नवीन नोट दिले, लगेच तिकीट दिलं असतं एवढं.
काहीच विषय नाही, काहीच प्रश्न नाही.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.